हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. आणि आज आहे मंगळवार. कालच्या दिवशी तुम्ही बघितलंच असाल कालच्या ब्लॉगमध्ये की मी सत्यनारायणाची जी पूजा आहे ती काल केलेली होती आणि मी घरच्या घरी ती पूजा केलेली होती. तर मोस्टली असं होतं की जेव्हा ब्राह्मण येतात आणि पूजा करतात तर त्यांची जी उत्तर पूजा असते ती त्याच दिवशी पूजा झाल्यानंतर ते उत्तर पूजा करून जात असतात. कारण सिटीमध्ये असं असतं शहरामध्ये की त्यांना दुसऱ्या दिवशी येणं पॉसिबल होत नाही, तर मग ते त्याच दिवशी करतात. पण मी ही घरच्या घरी पूजा केलेली होती, त्यामुळे मग मी दुसऱ्या दिवशी उत्तर पुजा करायला घेतली होती. आणि मी इथं नैवेद्याला सकाळी सकाळीच मी उत्तर पुजा करून घेत होती. रोनी शाळेत गेला होता, त्यानंतर मग आंघोळ वगैरे केली, पूजा देवाची आपली पूजा वगैरे झाली मंदिरातील. ती पूजा झाल्यानंतर मग मी इथे दही भाताचा नैवेद्य मी दिला होता. दही भात केला होता आणि त्याचा नैवेद्य मी इथं दिला. आणि त्यानंतर पुस्तकात जशी उत्तरपूजा दिलेली होती तर त्याप्रमाणे मी इथं जी आहे ती उत्तरपूजा करून घेतली होती, आरती करून घेतली होती. आणि त्यानंतर जो आहे ते हे सगळं जे पूजेचं सामान आहे तर ते सगळं मी आता उचलून घेत होती. दिवाही जो होता तो शांत झालेला होता, समई एक थोडी सुरू होती, पण पूजा वगैरे झाली होती, दिवा शांत झाला होता. आणि त्यानंतर जे आहे ते मी पूजा जी आहे ती उचलायला सुरुवात केली. तर फुलं वगैरे जी आहेत ती निर्माल्य जी आहेत ती विसर्जन केली जातात. पण जी बाकीची सामान असं सुपाऱ्या वगैरे मी बाकीचं जे आहे ते डब्यात सांभाळून ठेवलं होतं की जेणेकरून नेक्स्ट वेळा जर पूजा केली तर तेच मला कामात येईल. इथे मला जरा कन्फ्युजन होतं की ते सुपाऱ्या वगैरे आहेत ते विसर्जन करायचं की नाही करायचं. पण मी बऱ्याच ठिकाणी बघितल्यानंतर यूट्यूबवर सर्च केल्यानंतर त्यांनी सांगितलं की जी सुपाऱ्या आहेत त्यानंतर तुम्ही परत ज्या आहेत त्या वापरू शकता. तर मग मी जे आहे फुलं वगैरे पानं, विड्याची पानं वगैरे ती सगळी जी आहे निर्माल्य ती एका पिशवीमध्ये गोळा करून ठेवली, जेणेकरून नेक्स्ट टाईम जेव्हा पण मी कुठे म्हणजे नदी शनिवार असो रविवार असो तेव्हा जाईल तेव्हा ती निर्माल्य जी आहे ती विसर्जन करून येईल. ते कचऱ्यात टाकायचे नाही अजिबात. म्हणून मग मी काय होतं बाहेर जरी ठेवलं तर जे आहे त्या मावशी कचऱ्यातच नेतील, म्हणून मग मी ते घरातच ठेवेल आणि जेव्हा जमेल तेव्हा ते विसर्जन करून येईल. त्यानंतर जी नारळ वगैरे ठेवलेली होती मी पाटावर चौरंगावर, तर त्याचा प्रसाद जो आहे तो करून खायचा. आणि खोबरं, गूळ खोबरं जे असतं तर ते पण ठेवलं आहे, तर त्याचा पण नैवेद्य करून खायचं. तर त्यामध्ये असंही दिलं आहे जे खोबरं आपण वा वा पूजेला ठेवलेलं असतं तर त्याचा कोडाचाच नैवेद्य करून खायचा. आपण मग भाजी वगैरे करतो त्यामध्ये ते खोबरं वापरायचं नाही, गुळाचा नैवेद्यालाच वापरायचं असतं. तर असं सगळं जे आहे त्यामध्ये आहे. आणि पूजा जी होती कालची छान झाली होती, आताही छान असं नैवेद्य वगैरे देऊन मी त्याचं व्यवस्थित पूजा वगैरे केली, उत्तर पुजा केली आणि त्यानंतर जे आहे सगळी पूजा उचलून घेतली.
पूजा वगैरे सगळं उचलून झालं होतं, घरातलीही पूजा झालेली होती आणि मी आता चालली होती मंदिरात, कारण आज मंगळवार आहे आणि त्यातल्या त्यात चतुर्थी आहे, म्हणजे आज आहे अंगारकी चतुर्थी, जी मोठी चतुर्थी असते ती होती. आणि आजपासून मी उपवास जो आहे करायला सुरुवात करणार आहे, कारण चतुर्थी जी आहे मी आधी करत होती, पण 2-3 वेळा बऱ्याचदा अशी मोडल्यामुळे मग ती मी तिथंच थांबवली आणि असं ठरवलं की जेव्हा आता अंगारकी येईल तर तेव्हाच मी आता उपवास करेल. तर आज अंगारकी चतुर्थी आहे, तर आज उपवास केला होता आणि मंदिरात आले होते गणपतीच्या. तर इथं असं सेपरेट असं गणपतीचं मंदिर नाही आहे आणि इथे जे मागे मी आषाढी एकादशीला ज्या मंदिरात आली होती तेच हे मंदिर आहे आणि तिथं हनुमानाचं मंदिर आहे, हे रामाचं पण आहे आणि विठ्ठल रखमाईचं पण आहे, शनीचं पण आहे, शनिदेव आणि गणपतीचं पण आहे. तर मग मी इथंच आले होते, कारण मिस्टरांना जायचं होतं ऑफिसला आणि तेवढा वेळ नव्हता की आम्ही कुठल्या तरी गणपतीचं मंदिर जे आहे ते फार जवळ नाही आहे आणि कुठल्याही मंदिरात गेलं आणि पूजलं तर चालतंय. तर इथं गणपतीची मूर्ती इथं ठेवली आहे, या मंदिरात आले होते आणि छान असं दर्शन वर केलं, दिवा लावला, तुपाचा दिवा होता, धूप लावली. प्रसादाला खरं तर मोदक केले पाहिजे आणि नैवेद्य दाखवला पाहिजे गणपतीला मोदकाचा. पण झालं असं की सकाळी सकाळीच मी मंदिरात आले होते आणि तेवढा वेळ नव्हता, कारण मिस्टरांना ऑफिसला जायचं आहे आणि तेवढा वेळ नव्हता मोदक करायला. तर मग मी घरामध्ये केळी होती आणि डाळिंब होतं, तर तेच नैवेद्य म्हणून मी इथं आणलेलं होतं गणपतीला. नैवेद्य वगैरे दाखवलं छान आणि त्यानंतर घरी आले. घरी आल्यानंतर आज उपवासच होता, तर त्यामुळे काही बनवायचं पण नव्हतं, काही करायचं पण नव्हतं. तर घरी आल्यानंतर ना सगळी घरातली मी कामं करून घेतली आधी. फरशी म्हणा झाडून पुसून घेतलं होतं, घरातल्या बाकीचे जी आहेत ती कामं करून घेतली होती आणि त्यानंतर ना इथे मी आता रांगोळी करायला घेतली होती. तर ती रांगोळी का करायला घेतली, तर मी चौरंगाच्या बाजूला जे तोरण असं छान असं लावलं होतं, वेल ते लावलेला होता, तर ते मला खूप छान वाटलं. मी फर्स्ट टाईम ते ट्राय केलेलं होतं आणि ते ठेवल्यानंतर मला असं वाटलं की हे एकदम छान आहे आणि ते घडी करून आपण व्यवस्थित ठेवू शकतो आणि नेक्स्ट टाईम परत ते वापरूही शकतो. म्हणजे त्यावर जी रांगोळी ज्या चिटकवतो आपण ती अजिबात निघत नाही. तर मग मी म्हटलं आपण अजून छान अशा डिझाईन बनवायला पाहिजे. तर मी मंदिरातनं येताना ना OHP sheet घेऊन आले होते. मी मागच्या वेळेला साध्या कागदावर केलं होतं, जे माझ्याकडे होता असा साधा प्लास्टिकचा कागद, तर त्यावर बनवलं होतं. तर यावेळेला म्हटलं आपल्याला करायचं आहे आणि जमतंय, छान आहे, तर म्हटलं OHP sheet आहे ती घेऊन येऊ आणि ती घेऊन आले. आणि त्यानंतर मी ही डिझाईन जी आहे ती सिलेक्ट केली. मी पहिल्यांदा आता समईच्या आजूबाजूला जे असतं फूल वगैरे ते बनवणार होते.
समईच्या आजूबाजूची डिझाईन बनवून घेऊ. आणि ही डिझाईन मी घरीच बनवली होती, ऑनलाईन प्रिंट वगैरे असं काही काढलेलं नव्हतं. घरी आल्या घरच्याच कागदावर ड्रॉइंग बुकवर मी असं एक फूल काढलं, सर्कल समईच्या आकाराचं सर्कल करून घेतलं आणि त्यानंतर मग बाहेरच्या साईडला कमळाचं म्हणजे लोटस काढलं आणि त्याला पानं म्हणून मग मी असं बाहेरच्या साईडला पानं काढली. तर डिझाईन वगैरे एका कागदावर जी होती मी ती काढून घेतली साध्या कागदावर आणि त्यानंतर या OHP शीटवर मी परमनंट मार्करने म्हणा किंवा आपल्याकडं जो मार्कर असला त्याने त्यावर डिझाईन आधी आखून घ्यायची, म्हणजे कलरिंग करताना आपल्याला इझी जातं करायला. पेनाने आधी काढून घेतलं आणि त्यानंतर मग मी आता फेविकॉलने यावर फेविकॉल जे आहे ते लावून घेतलं होतं आतल्या सर्कलला आणि त्याच्यावर मी आता येल्लो कलर, त्यामध्ये खरं तर तो येल्लो कलर होता पण लाल कलर जो होता तो मिक्स झालेला होता, पण ठीक आहे म्हटलं येलो मला टाकायचाच होता तिथे. आणि जर सपोज पुढे जाऊन त्यावर समई वगैरे ठेवली तर आतला कलर जो आहे तो काय एवढा दिसणार नाही आणि दिसला तरीही ते एकदम छान वाटत होतं. तर येल्लो कलरमध्ये थोडा लाल कलर मिक्स झाला होता तर तो मी इथे मधल्या साईडला टाकून घेतला होता. आणि कलर टाकून घेतल्यानंतर त्याला छान असं एक कागद ठेवून त्याला प्रेस करून घेतलं, जेणेकरून जी रांगोळी असते ती त्या फेविकॉलला व्यवस्थित चिटकेल. आणि असं चिटकून घेतल्यानंतर त्याला झटकून घ्यायचं, म्हणजे जी एक्स्ट्रा जी रांगोळी असते त्याच्यावर ती निघून जाते आणि जी हवी ती ते व्यवस्थित त्यावर चिटकून जाते. इथं बघितलं जसं जो कलर जेवढा आपल्याला पाहिजे तेवढा छान असा त्याला चिटकला होता. आणि त्यानंतर आता मी बाहेरच्या सर्कलला कलर करून घेते. तर मी बाहेरच्या साईडला ब्ल्यू कलर टाकला होता, ब्ल्यू कलर होता तर तो टाकला. कॉम्बिनेशन जे होतं येल्लोला ब्ल्यूही छान दिसतं, येल्लोला रेडही छान दिसतं, पण रेड कलर मला कमळाला करायचा होता, लोटसला करायचा होता, म्हणून मग मी येल्लोला ब्ल्यू असं कॉम्बिनेशन घेतलं. आणि ग्रीन कलर जो होता तो पानाला आला असता, म्हणून मग मी तिथं येल्लोला ग्रीन असं पण नाही केलं, येल्लोला ब्ल्यू असं कॉम्बिनेशन दिलं. आणि बराच वेळानंतर मग हे जे होतं ते कंप्लीट झालं आहे. आणि कसं वाटतंय मला नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्ही. तर मध्ये ब्ल्यू असा ब्ल्यू सॉरी मध्ये येल्लो रेड असा मिक्स कलर, ब्ल्यू आणि लोटस, रेड कलर, पानं ग्रीन कलर असं करून मी सगळं जे होतं ते कलर करून घेतला, रांगोळी टाकून छान असं करून घेतला. आणि समई ठेवून बघ, समई ठेवल्यावर कसं दिसतंय ते पण बघा. तर आणि रांगोळी ते केल्यानंतर मी इथं दूध आज गरम केलं होतं आणि चहा बनवला नव्हता दुपारच्या वेळेला. आज अंगारकी होती, चतुर्थी होती आणि त्याचा उपवास होता. तर सकाळपासून फक्त फ्रूट्स वगैरे असंच खाल्लेलं होतं. तर मी साबुदाणा वगैरे काही केलेला नव्हता, कारण अंगारकी आहे आणि अंगारकीच्या दिवशी फराळ करणं मला योग्य वाटत नाही. मंगळी ही वर्षातून एकचदा येत असते, तर म्हटलं आज निरंकट असं करूया. फळ मी केळी एकच खाल्ली होती आणि त्यानंतर काही खाल्लेलं नव्हतं. तर आणि चहा केला असता, पण मला असं वाटलं की चहा पिल्यानंतर ना मला ॲसिडिटी वगैरे होऊ शकते, जळजळ होऊ शकते, कारण कालच्या आदल्या दिवशी पण उपवास होता, सोमवार होता, तर उपवास केलेला होता आणि परत आज लागोपाठ दोन उपवास आल्यामुळे मग मी आज चहा वगैरे काही बनवला नाही. दुपारच्या वेळेला छान असं दूध गरम केलं, त्यात थोडीशी चवीसाठी साखर, कारण मला बिना साखरेचं दूध अजिबात आवडत नाही. वास घेतला तरी मग उलटी झाल्यासारखं होतं, म्हणून मग थोडी साखर दुधात घातली आणि ते दूध जे होतं ते पिलं चहा न करता. आणि त्यानंतर बाकीची कामं जी होती ती तर झालेली होती, पण कपड्यांच्या घड्या ज्या होत्या त्या करून घ्यायच्या होत्या. आदल्या दिवसाचे पण कपडे वाळतच होते आणि आजचे पण होते, तर असे दोन्ही मिळून आज भरपूर कपडे असे गोळा झाले होते. परत काल जी साडी घातली होती ती पण तशीच पडलेली होती पलंगावर, तिला म्हणजे मी कपाटीतच तशीच ठेवलेली होती तिला इकडच्या साईडला, तर तिला पण काढली, तिला पण घडी वगैरे करून ठेवून देईल. आणि संध्याकाळ झाली होती, त्यानंतर फ्रेश झाली छान, दिवा वगैरे लावून घेतला, दिवाबत्ती केली, पूजा वगैरे करून घेतली संध्याकाळची. आणि त्यानंतर जे मी करून ठेवलेले होते असे दोन बनवले होते, कारण दोन समया असतात, तर दोन समयांना मी बनवलेलं होतं आणि 4 पेपर लागले होते मला दोन समयांचे रांगोळी बनवण्यासाठी, कारण A4 size paper होता आणि छोटा पेपर असल्यामुळे मग ते एका पेपरवर झालं नसतं, म्हणून मी अर्ध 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 असं बनवलं. असे 4 पेपर मला लागले आणि दोन असे बनवले. त्यानंतर मी साईडने अशी त्याला डिझाईन करून घेत होती, कट करून घेत होती. जे एक्स्ट्रा कागद होता, एक्स्ट्रा जे प्लास्टिक होतं ते मी कट करून घेतलं आणि इझी कट झालं, कारण पेपर जो आहे एकदम स्मूथ आणि बारीक आहे, जाड वगैरे नाही, तर एकदम पटापट आणि असं छान असं कट झालं होतं. आणि कट झाल्यानंतरचा हा लुक आहे, फायनल लुक. त्याला छान असं पांढऱ्या कलरने मी करून घेतलं होतं, जेणेकरून ठेवल्यावर असंच वाटतं की रांगोळी काढलेली आहे. तर ते सगळं झाल्यानंतर ना आदल्या दिवशीचे जे पूजेचे समया वगैरे ते होतं ना, ते मी धुतलेलं नव्हतं. भांडी वगैरे धुवून झाली होती, पण पूजेचे जे समई ताट वगैरे जे होतं ना ते धुतलेलं नव्हतं, कारण इच्छा झाली नाही मला अजिबात ते करायची. कारण आदल्या दिवशी म्हणजे शनिवारच्या दिवशी रात्री मी ते सगळं क्लीन केलं होतं, समया धुतलं, ताट धुतलं आणि सगळं पूजा करायची म्हणून स्वच्छ करून घेतलं होतं. आणि परत आज स्वच्छ करायचं म्हटल्यावर मला नको वाटलं, तर ते मी तसंच ठेवलं होतं. नाही म्हणत आता नाही तर उद्या सकाळी ते क्लीन करून घ्यावंच लागेल. तर आज मग अंगारकी चतुर्थी होती आणि त्यामुळे देवाला नैवेद्य हवा काहीतरी. मी स्वयंपाक असा काही बनवला नव्हता, कारण असं की आदल्या दिवशी ना मी वरण भात भाजी पुऱ्या, पापड्या अशा तळून घेतलेल्या होत्या. तर भजी होती, पापड होतं, असं सगळं होतं, शिरा होता बरंच. तर ते ना आदल्या दिवशी अजिबात जेवण गेलं नव्हतं. म्हणजे फार उपवास असतो दिवसभर आणि त्यानंतर आपण रात्री जर जेवायला बसलो तर इच्छा होत नाही जास्त काही खायची. तर ते सगळं जे होतं ते तसंच पडून होतं आणि सकाळी उठल्यावर मिस्टर जे होते ते ऑफिसला चालले गेले आणि सगळं जर जेवणाचं जे होतं, भाजी वगैरे सगळं सगळं मी झाकून फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं आदल्या दिवशी रात्री. तर ते सगळं पडून होतं आणि परत आता नवीन स्वयंपाक करायचा म्हटला तर मग ते सगळं मला वाया गेलं असतं, टाकून द्यावं लागलं असतं आणि ते सगळं मला असं इच्छा नाही झाली की टाकून द्यावं ना. मग मी तेच त्यावरच आज उपास सोडणार होती जे मी आदल्या दिवशी बनवलेलं होतं. तर नैवेद्याला काहीतरी हवं. खरं तर मोदक करायचे, पण ते पण अजून तेलकट आणि असं सगळं मला नको वाटलं. करेल मोदक पण करेल. आता बऱ्याच चतुर्थी ही दर महिन्यात येत असते, तर मोदक पण मी नक्कीच करेल. पण आज मी साधी शेवयाची जी आहे ती खीर बनवून घेत होती, देवाला नैवेद्य हवा, देवाला गोडाचा नैवेद्य हवा म्हणून. तर मी घरातल्या ज्या शेवाया होत्या, म्हणजे विकतच्या शेवयांची बनवली नव्हती, घरी ज्या बनवलेल्या होत्या त्या शेवयांची मी आज इथं खीर बनवली होती. तूप टाकलं, तुपामध्ये छान भाजून घेतल्या. त्याच्यातच आधी काजू बदाम टाकले होते, कारण तेही छान भाजले जातील आणि शेवया ज्या आहेत त्या पण छान भाजल्या जातील. आणि भाजून झाल्यानंतर मग त्यात दूध टाकलं आणि दूध टाकून छान हे होत होतं तेवढ्यात मग मला आठवलं की आपल्याकडे चारोळ्या पण आहे आणि त्या पण आपण टाकल्या पाहिजेत. खरं तर काजू बदाम टाकले त्यावेळेला टाकल्या असत्या तर छान झालं असतं, पण लक्षात आलं नाही. असो, नंतरून टाकलं, दूध टाकून छान उकळून घेतलं आणि नंतर साखर जी आहे ती घातली. मी थोडंसं असंच ठेवलं होतं की फार जास्त पातळही नाही आणि घट्टही नाही, पण खीर जी असते ती थोड्या वेळाने घट्ट होतेच होते. तर मी इथं छान शिजवून घेतलं, एक 5 मिनटं असं छान शिजवून घेतलं आणि खीर जी आहे ती रेडी आहे. गोड शेवयांचा उपमा असं पण म्हणू शकता, कारण ते जे आहे थोडं घट्ट झालं होतं. दूध अजून टाकलं असतं तरी चाललं असतं, पण मला वाटलं नंतरून दूध हे टाकून चव घालवण्यापेक्षा जसं आहे तसं छानच लागेल म्हणून मग मी दूध न टाकता तसंच ठेवलं आणि देवाला जे आहे ते आज नैवेद्य दिला. तर बाकी आज अंगारकी असून मी असं बाकी काही नैवेद्य वगैरे तयार केला नव्हता, गोळाचाच नैवेद्य आज गणपती बाप्पाला दिला. आणि आजचा जो व्लॉग आहे तो मी इथेच संपवते. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जी रांगोळी मी आज बनवली आहे समईच्या आजूबाजूची, ती कशी वाटली ते पण सांगा. आणि ती तशीच जरी दारासमोर ठेवली तरी चालते, खूप सुंदर दिसेल. आजचा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. बाय.